अखेर गोसावी समाजाची न्यायाकडे वाटचाल. शिरवली टोलनाका येथे स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना आणि गोसावी समाजाचे यश. पूर्ण मागण्या मान्य. उदयदादा घाटगे. आकाश शासनाने दहा लाख रुपये तोंडी नाहीत तर लेखी स्वरूपात दिलेली आहे पीडित कुटुंबाला मदत.
तारखेपासून आकाश, मी व जयराज इथे पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिथे गेलो आणि त्याच्यानंतर विविध ठिकाणी जाऊन आम्ही कागदपत्राची पूर्तता केली व आमच्या ज्या मागण्या होत्या, म्हणजे उदाहरणार्थ की आरोपीला.
आरोपीला फाशी, फाशी. ए गोसावी. स्वाभिमानी गो- गोसावी जोगी जमात गोसावी समाज संघटना व महाराष्ट्राच्या पूर्ण विविध संघटना आज म, खेड येथे जे सख्या बहिणीची लैंगिक शोषण करून निर्घृण हत्या करण्यात आलेली होती, त्याबद्दल सर्वप्रथम मी उदय गाडगे, आकाश गाडगे, जयराज गाडगे व समाजातील इतर लोकांनी आवाज उठवून होणाऱ्या घटनेचा निषेध केलेला होता. तरी आज एक तारखेपासूनच आकाश, मी व जयराज इथे पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिथे गेलो आणि त्याच्यानंतर विविध ठिकाणी जाऊन आम्ही कागदपत्राची पूर्तता केली व आमच्या ज्या मागण्या होत्या, म्हणजे उदाहरणार्थ की आरोपीला फाशी व्हावी, की फास्टॅगला केस चालावी किंवा पीडित कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी. आमच्या म्हणण्यानुसार आमच्या गोसावी समाज हा पूर्ण महाराष्ट्रभर जाहीर निषेध केलेला होता महाराष्ट्राच्या गोसावी समाजाने. तसेच कालच आम्हाला पीडित कुटुंबाला मदतीचं पत्र मिळालेलं आहे. दहा लाख रुपये आज रोजी दिलेले आहे. परवा त्याला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याकडनं पाच लाख रुपये मिळालेले आहे आणि आता त्यांना चाळीस लाख रुपयाचा आणि एक आठ लाख रुपयात निधी मंजूर होतोय, म्हणजे झाल्यातच जमा आहे. म्हणजे एकंदरीत पीडित कुटुंबाला जी आर्थिक मदत आपण सांगत होतो ती तरी मिळालेलीच आहे. दुसरी गोष्ट, आमची आज प्रसार माध्यमातून एकच मागणी आहे. काल साहेबांनी विनंती केल्यावरनं आम्ही आमच्या समाजातील लोकांना सांगितले की यांनी आम्हाला जी कागद दिलेली आहे किंवा आम्ही काढून घेतलेली आहे त्याच्या पद्धतीनं आम्ही जिथं तिथं समाज थांबवलेला होता. पण आम्ही जाहीर आवाहन करतो, फाशी तर त्या आरोपीला होणारच, पण त्याला जाहीरपणे सर्वांच्या समोर फाशी द्या, जेणेकरून त्याला मरताना पाहून बाकीची इतर जे कृत्य करणारे नराधम आहे भेटीली. आणि आज असं इथं घडले राजगुरुनगरला. जर हे प्रकरण आमच्या सांगली साताऱ्याला घडलं असतं, कोल्हापूरला घडलं असतं, आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिलं नसतं, पोलिसांना त्याचं सवय आली असती. फक्त आमची एकच मागणी आहे की त्याला सर्वात समोर फाशी देण्यात यावी आणि महाराष्ट्राच्या आमच्या गोसावी समाज जनतेला आम्ही सर्वजण मिळून आवाहन करतो की आपल्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि इथून पुढे आपण आज जाहीर निषेध वगैरे केलाय, ठीक आहे, आपल्या सर्वांची ताकद लागल्यामुळे आपल्या मागण्या मान्य झाल्या, त्याबद्दल आम्ही आकाश, मी व जयराज गाडगे, पांडुरंग गाडगे आपल्या सर्वांचे आभार मानतो.
परवा आम्हाला माहिती नव्हतं. असाच बसलेलो, संध्याकाळी चारचा सुमार होता.
आणि माझ्या नातवंडाला घेऊन मी खेळत बसलेलो होतो. मुलं माझी बघत होते मोबाईलमध्ये. त्या रस्त्यावर उदय घाडगे दिसला मला आणि बारकी बारकी मुलं मला सांगितले की आजोबा, आमच्या राजगुरुनगरमध्ये राजगुरुनगरमध्ये आपल्या लहान लहान चिमुकल्यांना त्याच्यावर बलात्कार झाले, अत्याचार झाले आणि तुम्ही काय करताय? मला रे उदय काका दिसतोय यामध्ये. मी पाहिलं तर पहिली चळवळ पहिली चळवळ झाली उदय घाडगे.
नमस्कार, मी उदय दिनकर घाडगे, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना संस्थापक अध्यक्ष. राजगुरू नगर येथे घडलेले गोसावी समाजातील दोन चिमुकल्यांच्या लैंगिक छळ व हत्येच्या निषेधात व आमच्या काही ठळक मागणीच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण गोसावी समाजातर्फे आज दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी राजगुरुनगर टोलनाका येथे रस्ता रोको आंदोलन केलेले होते. आमची प्रामुख्याने ज्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आज आम्हाला नुसते तोंडी नसून आम्हाला लेखी पत्र देण्यात आलेले आहे आणि संबंधित आज पूर्ण गोसावी समाज जो जो येथे आलेला आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो की तुम्ही लढण्यासाठी आणि आपल्या समाजातील पीडितांना न्याय देण्यासाठी एकत्र आलाय, त्याबद्दल खरोखर मनापासून तुम्हाला धन्यवाद. व आपण ही जी लढाई सुरू केलेली होती त्या लढाईला आपल्याला स्थानिक उदाहरणार्थ जिथे जिथे आंदोलन झाले, मोर्चे झाले, निषेध यात्रा झाल्या, तिथे तिथे गोसावी समाजाने शंभर टक्के साथ दिलेली असल्यामुळं आणि आजच्या आंदोलनाची दाद देऊन महाराष्ट्र सरकार यांनी आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. ते मी गोसावी समाजांना पी डी एफद्वारे, व्हॉट्सअपद्वारे असं पूर्ण घालणार आहोत. त्यामुळं महाराष्ट्र सरकारचे पण अभिनंदन की त्यांनी आमच्या गोसावी समाजासारख्या काही छोट्या समाजावर लक्ष केंद्रित करून आमच्या मागण्याचा विचार केला. तसेच आज या कामासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिले, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे इचलकरंजी येथे आमच्या गोसावी बांधवांनी जो मोर्चा काढलेला होता, अप्रतिम मोर्चा होता आणि खरोखर इचलकरंजी वासियांचे आभार मानावे तितके कमी आहे की इचलकरंजीवाल्यांनी अगदी शांततेपूर्व हजारोच्या संख्येने असलेल्या मोर्चेचे नियंत्रण करून आपली कुठेतरी दखल घेण्यास भाग पाडण्यास सरकारला भाग पाडले. आणि आजच्या रस्ता रोको आंदोलनाचे खरोखरच पीडित कुटुंबाला फायदा झाला. तसेच आपल्याला जे काय आहे ते तोंडी नसून लेखी आश्वासन देण्यात आलेले आहे. आणि परत मी एकदा गोसावी समाजाचे मनापूर्वक आभार मानतो. आणि आज ही आपण जी लढाई पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी जी आपण चालू ठेवलेली होती, त्या लढाईत आपण पूर्ण गोसावी समाज जिंकलेलो आहोत. गोसावी समाजाचा. आणि तसेच मी आज येथे आलेले तमाम शेकडो बांधवासाठी श्री तानाजी शंकर माळे उर्फ गोसावी मिरज यांनी पूर्ण समाजासाठी दीड हजार असे अन्न वाटपाचे पॅकेज पूर्ण समाजाला इथे पुरवले. त्यांनी जे योगदान दिले आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि तानाजी शंकर गोसावी उर्फ माळी हे स्वाभिमानी जोगी जमात गोसावी संघटनेचे महाराष्ट्र जनसंपर्क आहे. तरी मी पूर्ण समाजाच्या वतीने तानाजी गोसावी यांचे खरोखर आभार व्यक्त करतो.